नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आहे फायनली 29 सप्टेंबर 2024, म्हणजेच की राज्य शासनाच्या तसेच कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी जी तारीख देण्यात आली होती ती फायनल तारीख आज म्हणजे 29 सप्टेंबर रोजी. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या ह्या तारखेपासून दुपारी 3 ते 4 वाजेपासून किंवा संध्याकाळी 7 वाजेच्या नंतर किंवा 7 वाजेला तुमच्या अकाउंटमध्ये केव्हा पण जे की कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे जेवढे पण तुमची रक्कम आहे, तुमचे 2 हेक्टर असेल किंवा 4 हेक्टर मर्यादेपर्यंत जर कधी तुमचे 2 हेक्टर सोयाबीन आणि 2 हेक्टर कापूस असेल तर तुम्हाला 20,000 रुपये, आणि जर कधी तुमचं 1 हेक्टर सोयाबीन आणि 1 हेक्टर कापूस असेल असे 2 हेक्टर मर्यादेपर्यंत तुम्हाला 10,000 रुपये असं अनुदान तुमच्या अकाउंटमध्ये जे की DBTने थेट हस्तांतरित लाभ या योजनेअंतर्गत तुमच्या अकाउंटमध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये आज जमा होईल. परंतु याच्यापेक्षा पण काही महत्त्वाची माहिती म्हणजे अशी सांगू शकतो जे की बऱ्याच काही शेतकऱ्यांना माहिती, परंतु अद्यापही काही शेतकऱ्यांना माहिती नाही. तर आज बऱ्याच काही शेतकऱ्यांना पैसे येणार तर काही शेतकऱ्यांना पैसे येणार नाही. तर आपण हेच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यातच समजून घेणार आहोत की कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना जे की पैसे येणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना पैसे येणार नाही, आणि त्यांचे नाही आले तर त्यांच्याकरता काय नेमकं काय काम करायचं आहे की जे पैसे तुम्हाला येणार, कारण की हे पैसे हे अनुदान जे की शेतकऱ्यांना 1, 2 किंवा 3 टप्प्यात पण याचं वाटप होऊ शकतं. शक्यतो 2 टप्प्यात याचं वाटप होणार आहे असं जे की काही आर्टिकलच्या माध्यमातून माहिती समोर आली. कारण की काही शेतकऱ्यांचे अर्ज तिथं चांगल्या पद्धतीने अप्रुव्हल झाले नाही किंवा काही त्यांचे डॉक्युमेंट्स असेल ते तिथं म्हणजेच की जेवढे पण त्या अनुदानासाठी जेवढे पण नियम लावलेले, अटी लावलेले त्या ठिकाणी ते पात्र झालेले, परंतु त्यांचे जे डॉक्युमेंट त्यांच्याकडे जे की व्यवस्थितशीर ते अद्यापही आले नाही. तर यांच्यासाठी काय कामे आहेत तर सर्वतः हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. जर कधी शेतकऱ्यांना त्याबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर पुढील असल्याचं माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांचे तुमचं संमतीपत्र आणि न हरकत प्रमाणपत्र हे तुमचं जर कधी तुमच्या कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून राज्य शासनाकडे जो पण डेटा त्याचा असतो त्याच्याकडे प्राप्त झालेला असेल, तुमचा अर्ज अप्रुव्हल असेल तर तुम्हाला नक्कीच आज अनुदान तुमच्या अकाउंटमध्ये जे की प्राप्त होणार. शेतकरी बांधवांनो, 1000 रुपयापासून हे अनुदान भेटणार आहे तर 10 ते 20,000 रुपयापर्यंत असं अनुदान आहे. ज्या शेतकऱ्यांची जेवढी पण जमीन आहे हेक्टर वाईज आणि तुमच्या सातबारा वाईज हे अनुदान तुम्हाला भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा पीक पेरा झाला नव्हता त्यांना हे अनुदान भेटणार नाही. म्हणजेच की जे 2023चा तुमचा खरीप हंगाम 2023चा पीक पेरा नोंदवून असेल तर तुम्हाला मात्र हे अनुदान भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा पीक पेरा किंवा ई पीक पाहणी याचं सर्व काही स्टेटस तिथे अप्रुव्हल आहे त्यांनाच हे अनुदान भेटणार आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांना हे अनुदान प्राप्त करण्यासाठी शेतकरी बांधवांना काही मुख्य कामे करावे लागणार आहे किंवा ज्यांनी केले त्यांनाच हे अनुदान भेटणार आहे. म्हणजेच की तुमची अनुदानासाठी जी eKYC आहे तिथं स्टेटस ते ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे येणार, नाही तर तुमचे पैसे तर येणार परंतु तिथे ते मध्येच होल्ड होणार, तर त्याच्याचमुळे हे काही प्रॉब्लेम तिथे येणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना KYC करायची गरज आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना KYCची गरज नाही हे पण थोडक्यात आपण जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगू शकतो की ज्या शेतकरी बांधवांना PM किसान योजनेअंतर्गत आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जे हप्ते येतात, जे पैसे येतात तर त्यांना याची KYC करायची गरज नाही, कारण की ह्याच डेटाच्या माध्यमातून त्याच सर्व काही तिथे मॅच करण्यात आलं आहे, त्याच्यामुळे त्या शेतकऱ्यांना त्याची गरज नाही कोणतीही KYC करायची. परंतु जर कधी तुम्हाला तिचे पैसे येत नसेल तर लवकरात लवकर त्याची eKYC करून घ्या, जेणेकरून ह्या हप्त्यात नाही बलकी दुसऱ्या हप्त्यात तुम्हाला नक्कीच ते अनुदान भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे संमतीपत्र न हरकत प्रमाणपत्र प्राप्त झाले नाही त्यांना पण ते अनुदान भेटणार नाही. म्हणजेच की पहिल्या टप्प्यात फक्त त्याच शेतकऱ्यांना आता हे अनुदान भेटणार आहे. शेतकरी म्हणून ज्या शेतकऱ्यांचे सर्व काही कामं इथे अप्रुव्हल झालेले तर त्यांच्यासाठीच ही एक गुड न्यूज आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचे न हरकत प्रमाणपत्र आणि संमतीपत्र प्राप्त झाले नाही त्यांना हे भेटणार नाही. आता शेतकऱ्यांना तुम्हाला तर ही माहिती बार बार सांगायची गरज नाही की 2 हेक्टर मर्यादेपर्यंत आणि त्याचबरोबर जर तुमचे 2 हेक्टर सोयाबीन आणि 2 हेक्टर कापूस असेल तर 4 हेक्टरपर्यंत तुम्हाला हे अनुदान प्राप्त होणार आहे. तर शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीन अनुदान संदर्भात ह्याच राज्य शासनाच्या माध्यमातून हा खूप खूप महत्त्वाचा असा निर्णय जे की धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून मागील काळात जाहीर झाला होता. तर तुम्हाला सांगू शकतो की आज जे फायनल तारीख त्यांनी दिलेली आहे, जर कधी आज 7च्या नंतर हे अनुदान तुमच्या अकाउंटमध्ये आलं नाही तर हे असं संबोधित घेऊन चालायचं की बरं त्याच्यात तारीख वाढ करण्यात आली. परंतु शक्यतो माझ्या माहितीस तो तुम्हाला सांगू शकतो शेतकरी हे अनुदान जे की आज जे की संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये केव्हा पण येऊन जाईल, म्हणजेच की दुपारा 3 वाजेपासून हे याचं वितरण होणार आहे. म्हणजेच की एक कार्यक्रम ठेवण्यात आला आहे, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनुदान वितरण होणार आहे अशी जास्तीत जास्त शक्यता आहे. जर की तुम्हाला अनुदान प्राप्त झाले तर नक्कीच कमेंट करून नक्कीच सांगा शेतकरी म्हणून आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये. तर हेच महत्त्वाचं अपडेट कापूस आणि सोयाबीन अनुदान संदर्भातील होतं. तर व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का न्यूजमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.